सारखी बिर्याणी खा वाटती या, सारखं बिर्याणीचं ध्यान होतं या. असं काय तांदूळ शिजाय टाकलं की मग तिथं बिर्याणी लागली काय करायला, पण त्या बिर्याणीचं न ध्यान होता असं काय पाचशे पकवान नवऱ्याला करून घालायचं की त्या बिर्याणीचं माझ्यापाशी पाच सहा पाच ते सहा महिने नाव काढलं नाही पाहिजे. तर बघा मी करायला लागली आपला मसाले भात हाय का ही. मला मग धन म्हणते ह्यात हळद का टाका नाही, हळद का टाका नाही, असला भात कुठं असतो का? तर असतो, केल्यावर सगळं काय होतं ती ह्यांना नाही कळत. ह्यांना कसं पाहिजे आहे सगळं काय असेल ती जुन्या परंपरेनं केलेलं सगळं पाहिजे आहे. पण जुन्या बाया पण आपल्या करत होत्या अशा, ह्यांना काय माहित आहे ह्यांना म्हणलं फक्त खायचं काम करा, मी करायचं काम करते, पण ऐक येतंय कुठं. नमस्कार बहिणींनो, स्वयंपाकाची तयारी जरा आज लवकरच चालू केली बरं का, करून घ्यावं म्हटलं का तर दिवसाबरोबर परत गारठ पडतंय, संध्याकाळी लगेच सहा वाजल्या म्हणलं की गार लागतंय या, थांबू वाटत नाही बाहेर.
तर काय करायचं, संध्याकाळचा स्वयंपाक केल्यावर मस्तपैकी गारठ्यात उभारा चुली जायतो हे कळत नाही की.
हम्म होय, दुखणं आलंय एक तर ह्या गारठ्यानं जीवाला आलंय माणसाच्या. तुम्हाला काय आपलं बसून शिना उभारायला.
तर आज आपलं काय चालू आहे, हिची भाजी बनवायची काय आहे? बघा इकडं तांदूळ आहे, इकडं कांदा, टमाटो, मिरची आहे, तिथं कोथिंबीर आहे आणि एक कांदा आणि जिरा. काय आहे आज बिर्याणीचा बेत फीत आहे का?
बिर्याणी खाताय, आयतवार आहे माझा, बिर्याणी खाताय.
मग आता बिर्याणी नाही म्हणल्यावर साधा सिंपल आपला मसाले भाताचा बेत दिसतोय मग.
हा मसाले भात <coughs> जरा करावं म्हणलं वीस तोंडाला चव नाही, करावं म्हणलं काय तर चवी धवीच खावावं करून शिना. वय पापाडी वीस तळावं म्हणलं, वाघ खा वाटतंय पण वाघ कुणाचं आणायचं, जाते ती आठवड्याच्या बाजारला पण आण ना ती एखाद दिवशी.
अगं मटणापेक्षा वांग महाग झालंय आता.
होय इडली खायची होती व, मग ह्यांना म्हणलं अबा इडली करायच्या, त्याला नाही भांड आपल्यात. मग इथं हा एक जणाच्या आपल्या शेजाऱ्यांच्या आणती म्हणलं जाऊन भांड, मला म्हणलं नको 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 भांड नको, तुला आणून देतो नव, जाऊ भांड आणून देतो तवा करून खा. वाटत नाही दाजीला तुमच्या, काय करायचं. बघूला झालं काळ भंगार
बघूल काळा भंगार झालं का?
काय
तरी ती गडगी आहे की.
गडगी असून काय करता आता, ही निघत नाही ती भांडी.
तर हिचा चालू आहे मसाले भात बनवायला आणि हिला म्हणलंय फक्त दोन दिवस कळ का किती हा भांडा आणून देतो.
तुला बा भांड आणून देतो है ना,
मग किती दिवस किती इडल्या करून खाते मी पण बघतोच. मग काय हो असून असायची त्या भांड्याची किंमत तीनशे साडेतीनशे अडीचशेपासून भेटते ती.
पाचशे रुपयेच भांड आहे.
काय असेल ते असेल.
मध्ये घ्यायला लागलो तू तू घेऊ दिलं नाही माहित आहे ना.
तेव्हा घ्यायला लागलं होतं, मॅच घेऊ दिलं नाही, नका म्हणलं आपल्यात कोण खात नाही, काय करायचं. आणि आता खा वाटतंय तर आता भांड नाही इथं. खेड्यापाड्यात असलं कोण लई नाद करून करतच नाही.
अहो साध्या इडल्या बनवा येते ते, हिला ती कळना. मोठ्या पातेल्यात पाणी ठेवून पिलट्या बारक्या घेऊन त्यात जरी सोडलं तर बारके ज्यावेळी मोठे होते त्या.
मोठ्याच्या मोठे होते ते, ती नाही खा वाटत आहोत. जे त्याचं लागतं कशात काय पण करून जमतं बी. आ
नाही बरोबर आहे, कशात काय करून चालत नाही. एक ती एकच असावं, त्याशिवाय टेस्ट येत नाही आणि एक लेवल इटल्या होत नाही त्या. आपल्यात काय सगळी भांडी एकसारखी नसते ती,
मग
तरी पण खायचं झाल्यावर माणूस काय पण करतो.
खा वाटायला लागले पण आता भांडा आणूस तर काय नाही मिळणार लागत.
तर जाऊ द्या, ही मसाले भातात काय काय टाकते काय काय नाही, चला बघूया. कांदा झालाय आपला फ्राय, म्हणजे भाजलाय चांगला.
भाजून घेतलाय का
जाळा तर नावच काढू ना, कशाला आहे चालू आहे ते नुसत्या जाळाच्या झळ्यात लाल भडक दिसते त्या बघा त्या गडगीच्या खालनं. आता हे कांदा भाजला, ह्यात काय टाकायचं आता?
त्यात आता एकत्र जातंय बघा.
बघा सगळी एकत्रच घेतली की मिसळून. आता
काय करता
आता कांदा म्हणणार आहे पहिलं चटकं मला बसत होतं, आता माझ्या संग शेंगदाणं बी आलं, टमाटो बी आलं, काय नाही सगळ्याची भेळ मिसळ करून टाकली का नाही.
मग काय
आता कशा कशाचा दणका आहे
हे बघा, आता नुसता फोडणीचा भातच आहे बघा, दुसरं काय सुद्धा नाही. नुसता फोडणीचा भात आहे आज.
तुम्हाला काय सांगायचं आहे,
सकाळच्या चपात्या इथे चार पाच, आता नुसती फोड म्हणजे नुसता फोडणीचा भात आणि बटाट्याची भाजी करायची रबरबीत आपली तेवढीच. दोघाला किती लागायचा
तीच मी बी सांगणार होतो आता की दोघाला किती लागायचं आहे. पोरं होती तेव्हा होत होतं सगळं, पण आता पोरं नाही ती, त्यामुळं कसं आहे माहित आहे का, आलेला दिवस मला दररोजचा सारखाच आहे.
का बरं तुम्हाला?
रातचं हाय शिळं सकाळ खावा, सकाळचं हाय शिळं रातच्याला खावा.
शिळं तुम्ही एक खाचाल पण माझं सकाळ धरणं उपास आहे. एक तर फराळीचं पण केलं नाही का? केलंय सकाळ धरणं, डोळ्या
नाही बरं का, फराळीचं काय केलं नाही.
डोळ्यानं बघितलंय की आज सकाळ धरणं.
आणि माझा बी काल शनिवार होता, किती फराळीचं केलं मी, फक्त हिला मागं लागून शेंगा तेवढ्या भाजून घेतल्या बघा मित्रांनो. आणि दुपारचा एक वंजळ दीड वंजळ शेंगा तडका दिला, तेव्हा माझा दिवस जरा चांगला गेला.
बरा गेला. मी आधी शेंगा पण भाजल्या नाही, त्यानं काहीच केलं नाही. म्हणलं आज जरा फोडणीचा भात विसा करावं वीस म्हणलं चला म्हणलं.
नाही जरा माणसाला बी कसं आहे, एकच आण आहे बरं का, पण जरा बदलू बदलून असलं म्हणजे जरा तोंडाला बी चव येते.
कुकरला लावलं असतं बरं का घरात. गॅस जळतंय, गॅस जळतंय,
मग काय झालं, हां गॅस जळतंय ओ, परत त्याला पैसे लागतात, परत पैसे कुठून आणायचं.
हं गॅस जळतंय. नडी तुडीला पाडदिशी येतंय करायला. आता मोकळ्या टायमिंग म्हणलं कशाला गॅस चालू करायचा आहे, आता काय काम पण नाही, पाडदिशी गुराच्या टायमिंग पर्यंत घ्या हो करून शिना, आहे का नाही?
म्हणणं हिचं सगळं बरोबर आहे बरं का मित्रांनो, पण कसं आहे माहित आहे का, चुलीवरल्या स्वयंपाकाला जोडच नाही हो.
चुलीवरच चव लागतं, पटापटा स्वयंपाक पण होतो.
एवढं काय भांडी काढाय होती ती घासायला न्याट लागतंय, पण लागू दे आता काय करता.
आपण हे जे सारखे स्वयंपाकाला चव आहे का?
हम्म माझ्यासारखी चव नाही.
पहिला जी स्वयंपाक बनवत होती ते रिकाम्या ह्याच्यात बनवत होती.
रिकामी म्हणजे
रिकाम्या म्हणजे असं बघूल वर ठेवलं की त्याच्यावर नुसतं ताट झाकायचं आणि रिकाम्या हवेत जाळात वापलू द्यायची.
हा
आता आला नवीन कुकर, वाफ बी त्यातच, पाणी बी त्यातच, सगळं त्यातच.
एकदा शिट्या दे
हा पण खरं सांगा, जुन्या पद्धतीला जोड आहे का? तुम्ही कमेंट करून सांगा माझं बोलणं बरोबर आहे का नाही. जुनं ती सोनं आहे हो.
कळ ना दाजीला तुमच्या.
अहो दाजीला लय दिवस झालं कळतंय, पण तुमच्या कविता ताईला कळना. मी किती वेळा तर म्हणलं होतं आपल्या चूल नाही तर तीन दगड मांड पण चुलीवर स्वयंपाक करत जा, तर नाही
एकदाच केली का नाही चूल चांगली?
नाही बरं का झालं. ह्या वेळेस कसं काय असं ना
साधव म्हणजे साधव
साजरं झालं, साधवलं तिनं. आणि ह्या बघा ही चूल आपली बनवली. ज्यावेळेस आपल्याला ध्यान होईल त्यावेळेस चुलीवर स्वयंपाक बनवा येतोय, खाय येतोय, आता काय टेन्शन नाही.
हम्म.
वार लागलं तर ह्याचा जाळ इजत नाही काय नाही. आणि आपलं जुनं मॉडेल म्हणलं तर ते बघा तिथं ठेवलंय बघा बनवूनच.
ती लागतंय ह्यानी करून खाते तर ऐकत नाही तर बाहेर म्हणजे अशात मशाताला ती आपली बगलेला केलं या.
तर आज रविवार आहे म्हणून जरा गप बसायचं आहे बरं का.
आज रविवारच नाही, रविवार नाही, गुरुवार नाही, शनिवार.
डोनो डोनो जाळ लागलाय बघा. अशा जाळावर मस्त बाकी का नाही आपला हे बघा हे शिजतोया भात. आणि तुम्ही म्हणसाल भात पिवळा का केला नाही, तर पिवळा करू द्या किंवा पांढरा करू द्या, पण खायला चुलीवरला भात मसालेदार मस्त बाकी लागतोय. आणि हे तुमच्या कविता ताईचं काय चालू आहे, जाळ कमी पडू द्यायचं नाही.
काय चालू आहे? जाळ लावायचा.
नारळाची कवचच कवच टाकायची चूल भरून, नुसतं उगा फर्र करत जाळ लागला पाहिजे. तर आता भाताला आली आपल्या उकळी, हे बघा दिसतोय वरनं तुम्हाला. आणि शिजल्यावर तरी एक नंबर भात दिसणार आहे बरं का.
दिसून काय करायचं, चवीला लागलं पाहिजे की नुसतं दिसून का करता बर?
अहो देखना माल दिसला ना चव ऑटोमॅटिक येते. पण मी तुमच्या कविताला काय म्हणलो होतं, चिमटभर त्यात हळद टाका, पांढरा वकवकीत खावटत नाही व. हा
नाही काय वरतीच खायला चांगलं लागतं, हे खाऊन बघा की मला सांगा.
अहो पांढरा भात केला की मला बिर्याणी ध्यान येतंय हो,
<laughs> सारखं बिर्याणी खा वाटती तुम्हाला,
म्हणून तर सांगतो चिमटभर हळद टाकायची.
मग चव लागत नाही मला.
अगं टाक हळद.
न काय हळद टाकत नसते ती आता. आता उकळला तांदूळ, उकळल्यावर टाकत नसते ती, आधीच टाकायची असती.
काय कराव रे देवा देवा देवा.
काय करावं म्हणावं हिच्या चुलीला आणि हिच्यात भाताला आहे का नाही? हळद सुद्धा टाक नाही भातात.
ताटात भात घेतला की मला त्यात मटणच हुडकून हुडकून काढावं लागणार आहे आता.
आता एक मटन मटन नाही ना बहिणी, तुम्ही माणसाली बिर्याणी केली का? तसं काय सुद्धा नाही. माझा आहे उपवास, ह्यांना सारखं होतंय ध्यान बिर्याणीचं. त्या बाई काय आहे का यात?